श्री प्रभाकर प्रभाकर यांचे स्टील बिल्डिंग गज्जम व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील पत्ता मुख्य शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया लाइफलाइन केमिकल समोर दुसरी शाखा एमआयडीसी इंडस्ट्रीज एरिया स्पीड रेडीमेड अनंततारा लॉन समोर अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ सर्वांना शुभेच्छा देतो चांगल्या दिवशी तुम्ही आलेला आहात आज काय म्हणजे काय असतात वर नाटकाचर कोणते वर येण्यासाठी आपण शिवसेनेत आलेला आहात आता हा प्रवाह सुरू झालेला आहे आजपर्यंत जे मत चोरी करून तिकडे बसले त्यांना असं वाटलं होतं की त्यांची चोरी कोण पकडू शकणार नाही पण चोरी चोरा सकट आपण पकडलेली आणि आता चोरांना हद्दपार करण्यासाठी काही आपण जे म्हणाला की सर्व मराठी माणसं आणि त्या मराठी माणसांबरोबरच जे अमराठी आहेत ते सुद्धा एकत्र आलेले आहेत आणि येत आहे कारण कोणालाच नको नकोय आपला महाराष्ट्र म्हणजे काय आहे महाराष्ट्राने मी लढणार आहे आज तुम्ही सगळेजण शिवसेनेत आलात मला सर्व चॅनेलच्या समोर तुम्हाला प्रश्न विचारतो तुम्हाला काही खोके विक्री काही मिळाले का काही घाक दपटशा तुमच्या मागे कोणती एजन्सी काही नाही <laughs> कारण <laughs> शेवटी लालूच दाखवून घेतलेली माणसं आणि घाबरून जे पक्षांतर करतात ती निबळेक माणसं याच्यापेक्षा एक कट्टर निष्ठावंत जे एका हेतूने आणि उद्दिष्टाने शिवसेनेमध्ये येत आहे मी भारतीय जनता पक्षातल्या सर्वच कार्यकर्त्यांना आज एक विनंती करतोय की आपण काय करत आहात आणि कोणतं विष पोसत आहात याच्याकडे एकदा नीट डोळे उघडून बघा आणि इतिहासामध्ये आपण या पापाचे धनी म्हणून आपली नोंद होऊ देऊ नका हीच त्यांना मी दिवाळीच्या निमित्ताने शुभेच्छा आणि एक नम्र विनंती करतो बाकी जास्त काही आता मी भाषण करण्याची आवश्यकता नाही तसं नाशिकमध्ये एकदा येऊन गेलोय में, परे जे जे साथ दे दे में में मी नाशिकमध्ये पुन्हा येईल पुन्हा मी नाशिकमध्ये पुन्हा येईल त्यावेळेला तुमच्याकडनं क्वचन पाहिजे मी येईन तो भगवा फडकवूनच येईल फडकवूनच येईल आरोग्य देव हीच प्रार्थना करतो सगळ्यांचं स्वागत करतो जय हिंद जय महाराष्ट्र